हजार चोवीसची जी लोकसभा निवडणूक जी आहे तर या निवडणुकीसाठी मी अपक्ष म्हणून उमेदवारी जी आहे तर ती दाखल केलेली आहे आणि त्या अनुषंगाने माझं काम जे आहे तर ते मी सुरू केलेलं आहे. मुळात या सगळ्या गोष्टी करण्यामागे काही जी कारणं आहेत तर त्या कारणांपैकी एक सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की हा मतदारसंघ जेव्हापासून राखीव झाला आहे, हा मतदारसंघ राखीव झाल्यापासून तर आत्तापर्यंत वेगवेगळ्या उमेदवारांनी या ठिकाणी आपली उमेदवारी दाखल केली. काहींना यश आलं, काही जणांना यश नाही आलं. ज्यांना यश आलं त्यांनी आपल्या पद्धतीने जो आहे तर तो राजकारभार जो आहे तर तो चालवायला सुरुवात केली आहे. पण गेल्या पंधरा वर्षाचा जर हिशोब आपण जर मांडला तर त्या हिशोबाच्या अंती आपल्या हाताला सकारात्मक असं काही सापडत नाहीये. आणि या अनुषंगाने आपण काय करू शकतो वेगळं, कारण की समाजातला एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून किंवा सर्वसामान्य व्यक्ती म्हणून आपण सातत्याने त्या यंत्रणेला नावं ठेवत असतो किंवा त्याच्याबद्दलचे प्रश्न जे आहेत तर ते उपस्थित करत असतो की बाबा आपल्याकडे सकारात्मक का बरं काही होत नाहीये. आणि ज्या व्यक्तींकडनं आपण अपेक्षा ठेवून असतो तर त्यांच्याकडनं ज्यावेळेस अपेक्षा पूर्ण होत नाही तर त्यावेळेस कोणा एकाचं नुकसान होत नाही, तर ते त्या पूर्ण परिक्षेत्रामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांचं हे नुकसान आहे. आणि हे नुकसान प्रत्येकाच्या आयुष्यातील जो प्रगतीचा मार्ग आहे किंवा जो प्रगतीचा काळ आहे तर तो काही वर्षाने कमी करतोय. तर त्यामुळे आपण यामध्ये काय सकारात्मक करू शकतो तर त्या अनुषंगाने मी या सर्व प्रक्रियेकडे जे आहे तर ते बघतोय की आधी वरतून जर सुरुवात केली अकोले तालुक्यापासून तर अकोले तालुक्याला निसर्गाने भरभरून दिलंय. म्हणजे आपल्याकडे एक जो नवीन ट्रेंड सुरू झालाय तर त्या नवीन ट्रेंडच्या नुसार आता काजवा महोत्सव आपल्याकडे भरला जातोय किंवा वेगवेगळे पोटेन्शियल असणारे या ठिकाणी खूप सारे पॉकेट्स आहेत. म्हणजे सांदन व्हॅली आहे जी आशिया खंडातली सगळ्यात मोठी व्हॅली आहे, हरिश्चंद्रगड आहे, रतनगड आहे, कितीतरी निसर्गाने आपल्यावर भरभरून उपकार केल्यासारख्या या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. पण या सगळ्या गोष्टी असताना देखील आपण त्या गोष्टीचं प्रोजेक्शन किंवा त्याचं मार्केटिंग चांगल्या पद्धतीने करू शकत नाही. आणि हे सगळं असल्यामुळे आपल्याकडे जे हिडन जेम आहे ते अजून देखील हिडन आहे. म्हणजे परदेशातले लोक येऊन आज या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करतायत, या बघतायत, याच्याबद्दलचं ऐकतायत, वाचतायत, तिथं भेट देतायत. पण आपण आपल्या स्थानिक लोकांना या सगळ्या गोष्टींच्या बद्दलची माहिती देण्यासाठी कुठेतरी कमी पडतोय. आपण जर संगमनेर तालुक्याचा जर विचार केला तर संगमनेर तालुका हा संपूर्णपणे सहकारावर अवलंबून तर आहेच, पण त्याचबरोबर कृषीशी संलग्न खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज आपल्याकडे चालतात. खूप साऱ्या अन्नधान्य किंवा फळभाज्या या सगळ्या गोष्टींचं उत्पन्न आपल्या इकडे खूप जास्त प्रमाणात होतं. पण हे सगळं होत असताना आपण त्याच्यामध्ये सरकार म्हणून काही इंटरव्हेन्शन करू शकतो का? तर या ठिकाणी काही बाजारपेठा आपण टार्गेट केल्या आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, पण कृषी उत्पन्न बाजार समिती बरोबरच काही आपण फार्मर्स प्रोड्युसर कंपनी ती इंट्रोड्यूस करू शकतो का, की जेणेकरून शेतकरीच या सगळ्या गोष्टींचे मालक असतील आणि ज्या ठिकाणी आपल्याला जास्त बाजारभाव मिळतोय त्या ठिकाणी आपण आपला माल जो आहे तर तो देऊ शकतो. अशा पद्धतीचे देखील आपण या ठिकाणी काही गोष्टी सकारात्मक करू शकतो. त्याचबरोबर मी जसं म्हटलं की कृषीशी संलग्न आपला हा जर पॉकेट आहे तर त्या कृषीवर आधारित असणारे फूड प्रोसेसिंग युनिट आपण या ठिकाणी जास्त प्रमाणात सुरू करू शकतो, ज्या फूड प्रोसेसिंग युनिटच्यामुळे आपल्याला या ठिकाणी अजून बऱ्याचशा तरुणांना जे आहे तर ते रोजगाराची संधी या ठिकाणी देऊ शकतो. आता आपण बघतोय की make in India, startup India या सगळ्यांच्या अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे उद्योजक निर्माण करण्याचं एक ध्येय आहे किंवा तो प्रोग्राम तशा पद्धतीने राबवला जातोय. तर अशा पद्धतीने फूड प्रोसेसिंगसाठी जर आपण या ठिकाणी जर प्रोत्साहन जर दिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे तरुण उद्योजक देखील या ठिकाणी आपण निर्माण करू शकतो. ज्यावेळेस मी उद्योजक असं म्हणतो किंवा उद्योजक निर्माण करण्याची प्रक्रिया आपण या ठिकाणी सुरू करू शकतो असं ज्यावेळेस मी म्हणतो तर यासाठी आतापर्यंत कोणत्याही उमेदवाराने न सांगितलेलं एक वेगळी गोष्ट एक नचिकेत खरात एक लोकसभेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी करू शकतो किंवा करणार आहे, आणि ते म्हणजे आपण या ठिकाणी एक इन्क्युबेटर सेंटर सुरू करू शकतो. ते इन्क्युबेटर सेंटर जे नव्याने ज्या तरुणांना उद्योजक व्हायचंय अशा उद्योजकांना ए टू झेड सगळं मार्गदर्शन करणारी आणि त्या उद्योजकाला फक्त नावापुरता उद्योजक न ठेवता त्याला खऱ्या अर्थानं पायावर उभं करून देणारं असं इन्क्युबेशन सेंटर आपण जे आहे तर ते या ठिकाणी सुरू करू शकतो. खाली जर बघितलं तर राहत्याच्या संदर्भात राहत्यामध्ये जे आपलं एक जागतिक स्तरावरचं जे एक स्पिरिच्युअल सेंटर आहे तर या स्पिरिच्युअल सेंटरसाठी देखील आपण वेगळ्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या सोयीसुविधा आपण अजून कशा उत्तम करू शकतो तर याच्यासाठी देखील आपल्याला काम करणं जे आहे तर ते खूप गरजेचं आहे. आपल्याकडे एअरपोर्ट आहे, पण हे एअरपोर्ट सुरू झाल्यापासून काहीच दिवस फक्त नाईट लँडिंग त्या ठिकाणी सुरू झाली आणि सुरू झाल्यानंतर परत ती बंद झाली, जेव्हा की त्या विमानतळाला सगळ्या प्रकारच्या परवानग्या ज्या आहेत तर त्या दिल्या गेल्या. पण अशा पद्धतीचे नाईट लँडिंग बंद झाल्यामुळे बऱ्याचशा भाविकांना जे आहे तर ते समस्यांना सामोरं जावं लागतंय. तर त्यामुळे अशा पद्धतीची नाईट लँडिंग जे देखील आपण सुरू करण्यासाठी प्रोत्साहन जे आहे तर ते सुरू करू शकतो किंवा ती पूर्ववत होण्यासाठी म्हणून देखील आपण या ठिकाणी आग्रही असू की जेणेकरून जितकी जास्त पर्यटक या ठिकाणी येतील, जितके जास्त भाविक या ठिकाणी येतील, तितकं जास्त ही इकोसिस्टीम अजून वेगाने जे आहे तर ती काम करायला लागेल. आता शिर्डीमधल्या बऱ्याच तरुणांना रोजगार रोजगाराची अल्टरनेट व्यवस्था जी आहे तर ती त्या ठिकाणी उपलब्ध नाही. आपण सगळे जाणता की त्या ठिकाणी एक प्रलंबित किंवा प्रस्थापित एक एम I D C आहे, तर त्या एम I D C मंजूर असताना देखील तिथे कोणत्याही प्रकारची पुढची प्रक्रिया होताना आपल्याला दिसत नाहीये. तर हे सगळं होत असताना आपण त्याच्यामध्ये सकारात्मक पावलं उचलून लवकरात लवकर तो एम I D सीचा प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लागू शकतो याच्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. एकदा तो जर प्रश्न मार्गी लागला तर बऱ्याचशा परत रोज बेरोजगारांना या ठिकाणी रोजगाराची संधी जी आहे तर ती उपलब्ध होऊ शकते. अशाच पद्धतीने कोपरगावचं जर आपण उदाहरण घेतलं तर आज देखील कोपरगावमध्ये म्हणजे गोदावरीच्या तीरी असणाऱ्या कोपरगावमध्ये अजूनही दहा दहा दिवस जे आहे तर ते पाणी येत नाही. म्हणजे पाण्याचा प्रश्न देखील आपण मार्गी लावण्यासाठी त्याच्यावर काम जे आहे तर ते करू शकतो. तर अशा पद्धतीने संपूर्ण मतदारसंघातले वेगवेगळे प्रश्न आहेत आणि ते वेगवेगळे प्रश्न ऍड्रेस करण्यासाठी देखील आपण या ठिकाणी काम करू शकतो. ते कशा पद्धतीने करायचे याचं येणाऱ्या काळात जे आहे तर ते आपण अजून विस्तृत विश्लेषण जे आहे तर ते करू शकतो. पण परत सर तुमच्या प्रश्नाच्या माध्यमातून मला परत एकदा हे सांगायचं आहे की अशा पद्धतीचे प्रश्न हे लोकसभेच्या उमेदवारांकडनं मांडणं जाणं गरजेचं आहे. ना कोणाच्या व्यंगाबद्दल, कोणाला कोणती भाषा येते, त्याचं क्वालिफिकेशन काय याच्याबद्दल, कोण कुठला मलिदा खातोय याच्याबद्दल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या लोकसभा लक्षात जर आपण घेतली तर त्या लोकसभेसाठी चर्चेचे हे विषय न राहता विकासात्मक आपण या ठिकाणी काय करू शकतो हे विषय जे आहेत तर ते या संपूर्ण प्रक्रियेच्या चर्चेमध्ये येणं खूप गरजेचं आहे. कारण की मी परत तेच म्हणतोय की पंधरा वर्ष लोकांनी आपल्याला संधी दिली आहे, पण या पंधरा वर्षामध्ये लोकांच्या आयुष्यामध्ये आपण काय सकारात्मक बदल केलाय हे सांगणं आपण खूप गरजेचं आहे. तो डावा आणि उजवा कालवा जो आहे तर तो तयार झालाय, त्याचं दिमाखात आपण सगळ्यांनी उद्घाटन जे आहे तर ते बघितलंय, त्याच्या बातम्या बघितल्या आहेत, अगदी पान भरून पेपरला बातम्या आल्यात. हे सगळं होत असताना श्रेयवाद देखील या सगळ्याच्या दरम्यान झाला. पण हे सगळं जरी झालं तरी सर त्या पाटाला पाणी कधी येतंय आणि आलेलं पाणी किती दिवस टिकतंय हा प्रश्न महत्वाचा आहे. कारण की परत आपण श्रेय घेतोय, पण ज्या गोष्टीसाठी आपण ते श्रेय घेतोय त्या गोष्टी नक्की होत आहेत का हे बघणं देखील गरजेचं आहे. आता आपण उजवा आणि डावा कालवा जो आहे तर तो झाल्याचं सगळ्यांनी बघितलं, पण खरा प्रश्न कधी सुटेल, पाणी येईल तेव्हा. आणि दुसरी गोष्ट, त्याच्या पोट चाऱ्या ज्या वेळेस होतील त्यावेळेसच हा प्रश्न पूर्णपणे मार्गी लागलाय असं आपण म्हणू शकतो. कारण की ज्या वेळेस त्या पोटचाऱ्या होतील त्यावेळेस ओलिता खाली येणारं क्षेत्र जे आहे तर ते वाढेल आणि ज्यावेळेस ते क्षेत्र वाढेल त्यावेळेस खऱ्या अर्थानं पाण्याचा जो प्रश्न आहे तो तो संपला जाईल. तर या सगळ्या प्रक्रियेवर आपण जे आहे तर ते तशा पद्धतीने मी जसं म्हटलं तर तशा पद्धतीने काम करू शकतो.